नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत. लोकसभेच्या उमेदवाराबरोबरच विधानसभा इच्छुक उमेदवार सध्या मतदारसंघात संपर्क ठेवत आहेत. मात्र मोहन वनखंडे संपर्क बरोबरच मतदारसंघातील प्रश्न जाणून घेऊन ते सोडवण्यात आघाडीवर आहेत. मतदारसंघातील नागरिकांना त्यांचे ऑफिस हक्काचे वाटत आहे. तिथे गेल्यावर नागरिकांचे प्रश्न सुटत आहेत. वनखंडे अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सचिव पदावर कार्यरत आहेत. पक्षाचे काम ते प्रामाणिकपणे पार पाडत आहेत. मिरज मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न जाणून घेऊन ते सोडवण्यात प्रामाणिकपणे प्रयत्न करत असल्याचे आणि त्यामुळेच शहर तसेच ग्रामीण भागातील नागरिकांचा वनखंडे यांच्या ऑफिसमध्ये नेहमी वावर आहे. मतदारसंघात आरोग्य तपासणी शिबिराच्या माध्यमातून गोरगरिबांची कामे करत नागरिकांच्या सुखदुःखात नेहमी हजेरी लावत आहेत. नागरिकांचा गेली 10 वर्ष त्यांच्याशी संपर्क आहे, मात्र तो संपर्क आता वाढल्याचे दिसून येत आहे. पूर्व भागातील सर्वच गावात त्यांचा संपर्क असल्याने मोठा पाठिंबा मिळत आहे. या संपर्काचा कदाचित मोहन वनखंडे यांना फायदा होऊन विधानसभेची माळ त्यांच्या गळ्यात पडू शकते की काय, हा येणारा काळच ठरवेल. Sunil Patil, 7 Star News, Miraj.